भारतात नवीन वर्ष साजरा करण्यासाठी दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, आता नुकतीच ख्रिसमसची सुट्टी संपून भारतामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लगबग सुरू आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री भारतात अनेक ठिकाणी मनोरंजक पार्ट्यांचे आयोजन केले जाते. अशा पार्ट्या खास करून नाईट क्लब आणि रेस्टॉरंट या ठिकाणी मनवल्या जातात. अशातच आज आपण भारतात नवीन वर्ष साजरा करण्यासाठी दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, वायनाड. मित्रांनो, वायनाड हे नवीन वर्षात भेट देण्यासाठी भारतातील एक सर्वोत्तम ठिकाण म्हणून ओळखले जाते, कारण या ठिकाणी भरपूर हिरवीगार झाडी, अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य, नैसर्गिक हवामान आणि हवेहवेसे वातावरण अनुभवायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण ट्रॅकिंग, हायकिंग, टूर कॅम्पिंग आणि जंगल सफारीचाही आनंद घेऊ शकतो. वायनाड हे सुंदर ठिकाण भारताच्या केरळ या राज्यामध्ये आहे, ज्या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती दहा ते बारा हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर नऊ, उटी. उटी हे नवीन वर्षात भेट देण्यासाठी भारतातील एक सुंदर ठिकाण आहे, जे तमिळनाडू राज्यातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळ म्हणूनही प्रसिद्ध आहे. नऊ वर्षात या ठिकाणी आपण सुंदर नैसर्गिक दृश्य, सुखद हवामान, चहाची कुरणे, समृद्ध जैवविविधता, रंगबिरंगी वास्तुकला आणि चहाचा मधुर सुगंध इत्यादींचा मनमुराद आनंद घेऊ शकतो. दक्षिण भारतात अनेक सुंदर चहाच्या बागांसाठी हे शहर प्रसिद्ध आहे, जिथे आपण ट्रॅकिंगचा अनुभव घेऊ शकतो, ज्या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती पाच ते सात हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर आठ, कसोल. उत्कृष्ट ऊर्जा आणि हृदयस्पर्शी दृश्यांनी बहरलेले कसोल हे हिल स्टेशन नऊ वर्षात भेट देण्यासाठी एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी आपण सुंदर वातावरण, दऱ्यांची विलक्षण दृश्य, बर्फाच्छादित पर्वतरांगा यांना एक्सप्लोअर करू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण trekking, hiking, river rafting, climbing आणि रिव्हर साईड कॅम्पिंग इत्यादी साहसी खेळात सहभागी होऊ शकतो. हिमाचल प्रदेश या राज्यात असणाऱ्या कसोल या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती तीन ते सहा हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर सात, उदयपूर. राजघराण्यांचे शहर म्हणून ओळखले जाणारे उदयपूर हे शहर भारतात नऊ वर्ष साजरा करण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते, जे राजस्थान या राज्यामध्ये आहे. उदयपूर हे शहर खास करून सुंदर तलाव, राजवाडे, पर्वत आणि वाघांच्या बागांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक राजेशाही राजवाडेही उपलब्ध आहेत. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती पाच ते आठ हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर सहा, जैसलमेर. मित्रांनो, जैसलमेर हे नवीन वर्षात भेट देण्यासाठी भारतातील एक सर्वोत्तम ठिकाण म्हणून ओळखले जाते. जैसलमेर या ठिकाणी आल्हाददायक हवामान, कमी गर्दी, सुंदर वाळवंटातील सूर्यास्त पारंपरिक लोक कार्यक्रम आणि स्थानिक राजस्थानी पदार्थ अनुभवू शकतो. जैसलमेर हे भारताच्या राजस्थान या राज्यातील एक प्रमुख शहर आहे. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती सहा ते आठ हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर पाच, श्रीनगर. भारताचे मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाणारे श्रीनगर हे नऊ वर्षात भेट देण्यासाठी एक सर्वोत्तम ठिकाण म्हणून ओळखले जाते. जम्मू काश्मीर या राज्यातील प्रमुख शहर म्हणून श्रीनगरची ओळख आहे. या ठिकाणी आपल्याला नयनरम्य दऱ्या, बर्फाच्छादित शिखरे, नैसर्गिक वातावरण आणि मोहक हवामान अनुभवता येईल. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती दहा ते वीस हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर चार, शिलॉंग. शिलॉंग हे नवीन वर्षात भेट देण्यासाठी भारतातील एक सर्वोत्तम ठिकाण म्हणून ओळखले जाते, जी भारताच्या मेघालय या राज्याची राजधानी आहे. नऊ वर्षात या ठिकाणी आपण स्वागत रस्ते, बाजारपेठा, कॅफे आणि रेस्टॉरंटमधील गर्दी अनुभवू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे नैसर्गिक सौंदर्य, तलाव आणि समृद्ध संस्कृती पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती बारा ते पंधरा हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर तीन, गोकर्ण. प्रत्येक गोष्टीत एक छोटा गोवा म्हणून प्रसिद्ध असलेले गोकर्ण हे भारतातील नवीन वर्ष साजरा करण्यासाठी एक सर्वोत्तम ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. कित्येकदा व्यावसायिक गोवा म्हटला जाणाऱ्या ऑफबीट बीचचे शहराचे लक्ष हळूहळू तरुणांनी वेधून घेण्यास सुरुवात केलेली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला अनुभवता येते. या ठिकाणी आपण शांत व स्वच्छ समुद्रकिनारे, आकर्षक कॅफे, बार आणि रंगबिरंगी गावातील जीवन अनुभवू शकतो. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती सहा ते दहा हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर दोन, मनाली. भारतात नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी मनाली हे ठिकाण एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ आहे, जे भारताच्या हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला बर्फाच्छादित पर्वत शिखरे, उत्तुंग देवदार वृक्ष आणि आल्हाददायक हवामान अनुभवता येते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण राफ्टिंग, ट्रॅकिंग, स्कीइंग आणि पॅराग्लायडिंग सारखे साहसी खेळही खेळू शकतो. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती सहा ते दहा हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. नंबर एक, गोवा. भारतात नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी सर्वात जास्त गर्दीचे ठिकाण म्हणून गोवा या राज्याकडे पाहिले जाते. दरवर्षी नऊ वर्षाचे स्वागत करण्यासाठी पर्यटक गोव्यातील बीचवर गर्दी करत असतात. गोव्यात आपल्याला असंख्य पार्ट्या, beach club, hippie party junction, cruise आणि कसिनो इत्यादींचा अनुभव घेता येतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला नऊ वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी डान्स म्युझिकसाठी केलेली मोठी गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी सहल करण्यासाठी प्रति व्यक्ती आठ ते दहा हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण भारतात नवीन वर्ष साजरा करण्यासाठी दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यापैकी तुम्हाला कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.